नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandesh Krushi Udyog चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बघत आहोत केळीच्या बुंदा बनवण्यासाठी लागणारे प्रोडक्ट.
बस दे.
आपण
ते टाका, बादली टाका आधी.
आज आपण अनोरद्यातील शेतकऱ्याला दिलेले आहे प्रोडक्ट.
टाका नाही.
त्यामध्ये आहे नेक्सा कंपनीचे किटकॅट म्हणून. किटकॅट या प्रोडक्टमध्ये अल्फोसिलिसिक ॲसिड हे अठरा टक्केमध्ये आहे. त्यानंतर दुसरे प्रोडक्ट घेतलेले आहे आपण, नेक्साच कंपनीचे आहे ते देखील, ते एन पी केमध्ये आहे.
टेका दिला बघा.
एन पी केमध्ये आपण घेतलेले आहे, तुम्ही बघू शकतात. एन पी केमध्ये आपण झिरो बेचाळीस अठ्ठेचाळीस घेतलेला आहे. त्यात विथ सल्फर अशी ग्रेड नेक्साने आणलेली आहे आणि ती आपण दोघी एकत्र करून केळीला सोडणार आहोत. बघू शकतात आपले शेतकरी हे कशा पद्धतीने दोनशे लिटरच्या ड्रममध्ये सर्व द्रावण एकत्र करून ते आपण ड्रिपच्या साहाय्याने केळीला सोडणार आहोत. तर आपण तीन एकर बागेसाठी तीन बकेट झिरो बेचाळीस सत्तेचाळीसच्या अडीच किलोच्या बकेट तीन बकेट घेतलेल्या आहे.
पाणी भी गरम होगा.
दोनशे लिटर पाण्यामध्ये आपण त्या बकेट टाकून आणि त्याच्यात किटकॅट म्हणजेच काजू टाकून ते एकत्र मिश्रण करून सोडत आहोत.
करा जोर घ्यायची चालू.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
मालूम पड़ेगा.